आता तुम्हीच ठरवा कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत. तर तुम्ही काय म्हणाल, गाणं म्हणतच जगायचं, कशाला कणायचं? तर याच्यासाठी एक वाक्य लक्षात घेतलं पाहिजे, This world is a great place to live in. हे जग राहण्यासाठी अतिशय अतिशय सुंदर अशी जागा आहे. म्हणून असं म्हणतात, सहा ऋतूंचे सहा सोहळे, सहा ऋतूंचे सहा सोहळे, येथे भान हरावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. या जन्मावर या जन्मावर या जगण्यावर इतकं प्रेम केलं पाहिजे. किती केलं पाहिजे, ते आनंदी राहिलं पाहिजे. तर ते.